तर लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला मिळणार मोठं गिफ्ट, एक डबल गिफ्ट मिळणार आहे. पहा, जू तर जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एक सोबतच मिळणार का?
सर्व लाडक्या बहिणींसाठी एक ही एक मोठी आनंदाची बातमी इथे समोर आलेली आहे.
सर्व लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आता एक प्रश्न उपस्थित झालेला आहे.
तर पहा, याबद्दलचं नक्की कारण काय आहे?
तर जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एक सोबतच मिळणार का? सर्व लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आता एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर पहा, रक्षाबंधन जे येणार आहे तर त्या रक्षाबंधनाच्या सणाला आपल्या सरकारतर्फे लाडक्या बहिणींना कोणतं गिफ्ट मिळणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तसेच आपल्या लाडक्या बहिणींसाठी सरकारने कोणता मोठा निर्णय घेतलेला आहे की ज्यामुळे आपल्या लाडक्या बहिणींना एक दिलासा मिळालेला आहे, त्याबद्दलची सुद्धा सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथे नक्कीच करायचा आहे. हा लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला मिळणार डबल गिफ्ट. जुलै आणि ऑगस्टचा जो हप्ता आहे तो एकत्र मिळणार असल्याची माहिती इथं आपल्या सरकारतर्फे, इथं आपल्या सूत्रांच्या तर्फे आपल्याला इथं मिळत आहे. तर पहा, नेमकं नक्की काय गिफ्ट असणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो इथं एकत्रच मिळणार का? रक्षाबंधनाला तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, तर रक्षाबंधनासाठी एक भाऊबीज म्हणून आपल्या लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जुलै आणि ऑगस्टचा जो महिना आहे, जुलै आणि ऑगस्टचा जो हप्ता आहे तो इथं एक सोबतच मिळणार आहे आणि दोन्ही हप्त्याचे असे पंधराशे पंधराशे मिळून दोन हप्त्याचे त्यांना तीन हजार रुपये इथं एक सोबतच दिले जाणार आहेत. महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक वरदान ठरलेली आहे. तर ही योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाल्यापासून लाखो महिलांना आर्थिक आधार देत आहे. सध्या जुलै दोन हजार पंचवीसचा हप्ता कधी मिळणार आणि जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्र म्हणजेच दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये सोबतच मिळणार का, याबाबत चर्चा आता जोरात सुरू झालेली आहे. पहा, तर सर्वांना माहीत असेलच, लाडकी बहीण योजनेसाठी पंधराशे रुपये आपल्या लाडक्या बहिणीला इथं महिन्याला आर्थिक मदत आपल्या सरकारतर्फे केली जात आहे. तर आता जो जुलै महिन्याचा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता, तर येणारी जी येणारं जे रक्षाबंधन हा मोठा सण आहे, तर या रक्षाबंधनाच्या सणाचं औचित्य साधून लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये एक सोबतच मिळणार का, असा प्रश्न आता सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. पहा, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने ही रक्कम मिळण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, नऊ ऑगस्ट रोजी आपलं रक्षाबंधन आहे. येणाऱ्या रक्षाबंधनाच्या निमित्तानं लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये पाहायला मिळणार का, याची देखील उत्सुकता आता सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे की दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये आपल्या सरकारने आपल्याला द्यायला पाहिजे का, का पंधराशे पंधराशे करून असे दोन्ही महिन्याचे पैसे मिळायला पाहिजे. तर याबद्दल तुमचं मत नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींना याबद्दल मदत होणार आहे. तर पहा, जुलै आणि ऑगस्टचा जो हप्ता आहे तो एकत्र मिळणार का?
तर जुलै महिना संपत आला असून लाभार्थी महिलांच्या नजरा आता त्यांच्या बँक खात्याकडे लागलेल्या आहेत. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीसचे हप्ते एकत्रितपणे तीन हजार रुपये सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा झालेले होते. जुलै आणि ऑगस्टचे असे दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये सतरा तारखेला म्हणजे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले होते, ज्याचा शुभारंभ पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात झाला होता. यंदाही अशीच शक्यता इथं वर्तवली जात आहे. जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे हप्ते एकत्र जमा होण्याची शक्यता इथं सर्व लाडक्या बहिणींना वाटत आहे. आणि विशेष म्हणजे रक्षाबंधनाचा जो सण आहे या सणाच्या निमित्ताने तरी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे तीन हजार रुपये यावे असं देखील सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आता याची आशा निर्माण झालेली आहे. तर पहा, सूत्रानुसार नऊ ऑगस्ट रोजी किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला ही रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाऊ शकते. मात्र याबाबत अद्याप सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही नाही. गेल्या अनुभवावरून सणासुदीच्या काळात पैसे जमा करण्याची प्रथा आहे, त्यामुळे रक्षाबंधनाला तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता इथं नाकारता सुद्धा येणार नाही, असं देखील सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. तर पहा, तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे बारा हप्ते मिळालेले असतील, तर सर्व लाडक्या बहिणींना आता तेराव्या हप्त्याची इथं आतुरता लागलेली आहे. तर रक्षाबंधनाला खास आर्थिक भेट आपल्या सरकारतर्फे आपल्या लाडक्या बहिणींना काय दिली जाणार आहे? पहा, रक्षाबंधन हा सण भावंडामधील प्रेमाचा उत्सव आहे. यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजऱ्या होणाऱ्या या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक बळ मिळू शकते. गेल्या वर्षीप्रमाणे सणाच्या निमित्ताने हप्ते जमा करण्याची प्रथा लक्षात घेता यंदाही सरकार रक्षाबंधनाला जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र जमा करू शकतो. यामुळे महिलांना सण साजरा करण्यासाठी आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक आधार मिळणार आहे. पहा, म्हणजे नक्कीच लाडक्या बहिणीसाठी ही एक मोठी गुड न्यूज म्हणावी लागणार आहे, एक मोठी आनंदाची बातमी हे इथं त्यांच्यासाठी असणार असणार आहे. पहा, नक्कीच तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्षाबंधनासाठी त्यांना इथं सण साजरा करण्यासाठी इथं आपल्या सरकारतर्फे मिळणार आहेत. तर पहा, तसेच कोणत्या महिलांना मिळणार नाहीत हप्ता आणि कोणत्या लाडक्या बहिणी आता या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. तर पहा, निकषात लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी कठोर पात्रता निकष आहेत. तर खालील महिलांना हप्ता त्यासाठी हप्ता मिळणार नाही. तर ज्या महिला या निकषात बसत नाहीत, ज्या महिला या पात्रतेमध्ये बसत नाहीत, तर त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे जे पंधराशे रुपये आहेत ते आता इथून पुढे मिळणार नाही. तर पहा, त्या कोणत्या महिला महिला आहेत? तर ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. महिलांकडे चार चाकी वाहन आहेत त्यांना सुद्धा लाडकी बहिणीचा हप्ता आता इथं मिळणार नाही. ज्या महिला आयकर भरतात त्यांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ आता मिळणार नाही. तसेच ज्या महिला सरकारी नोकरीत आहेत त्या महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही.
तसेच पी एम किसान किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिलांना केवळ लाडकी बहीण योजनेमार्फत पाचशे रुपये मिळतात, कारण त्यांना अन्य ह्या दोन्ही योजनेमधून हजार रुपये दिले जातात. पहा, म्हणजे ज्या महिला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेमार्फत फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत, जेणेकरून त्यांना त्या योज पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये असे दोन्ही योजनेचे मिळून त्यांना इथं पंधराशे रुपये त्यांना देखील महिन्याला मिळणार आहेत. तर या निकषाबाहेर लाभ घेणाऱ्या महिलांची पडताळणी करून त्यांना या योजनेतून वगळले जाणार आहे. यासाठी सरकार लवकरच पडताळणी प्रक्रिया सुद्धा राबवणार आहे. पहा, तर ज्या महिला ह्या निकषामध्ये बसत नाहीत तर ह्या सर्व महिलांना आता लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येणार आहे. त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो त्यांचा इथं बंद केला जाणार आहे. एक मोठी बातमी आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक दिलासा देणारी जी बातमी होती, आपल्या सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देणारा एक मोठा निर्णय इथं त्यांनी घेतलेला आहे. तर पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर लाभार्थी अपात्र केल्यास त्याचा फटका बसण्याची सत्ताधाऱ्यांना भीती आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांची पडताळणी स्थगित केल्याची माहिती इथं मिळत आहे. पहा, तर सत्ताधाऱ्यांना आता लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो जर आपण रखडला किंवा लाडक्या बहिणींना जर हप्ते वेळेवर दिले नाहीत तर त्यांना सत्ता जाण्याची भीती आहे. तर त्यामुळे त्यामुळे सत्ताधारी लाडकी बहीण योजनेची जी पडताळणी आहे त्यांनी इथं थांबवलेली आहे आणि लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो नक्कीच सणाचं औचित्य साधून त्यांना इथं मिळू शकतो. तर पहा, राज्य सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची पडताळणी करण्यात येईल असं पाच महिन्यापूर्वी महिला महिला विकास विभागानं जाहीर केलेलं होतं. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर लाभार्थी अपात्र केल्यास त्याचा फटका बसण्याची सत्ताधाऱ्यांना भीती आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या योजनेसाठी लाभार्थ्यांची पडताळणी स्थगित केल्याची माहिती इथं मिळत आहे. पहा, तर सत्ताधाऱ्यांनी जी लाडकी बहीण योजनेची जी पडताळणी होती त्यांनी इथं निवडणुका होईपर्यंत स्थगित केलेली आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना, सर्व महिलांना सरसकट लाभ मिळावा यासाठी त्यांनी नवीन रणनीती आखलेली आहे. पहा, गेल्या वर्षी जुलैमध्ये सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातून दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आले होते. पहिल्या टप्प्यात दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ मिळाला होता. त्यानंतर ही संख्या दोन कोटी सत्तेचाळीस लाखावर स्थिरावली होती. गेले तीन महिने ही संख्या कायम आहे. निकषात न बसणाऱ्या नऊ लाख लाडक्या बहिणींना बाद करण्यात आलेलं आहे. सरकारी कर्मचारी असताना लाभ घेणाऱ्या अडीच हजार लाडक्या बहिणींना यापूर्वी बाद करण्यात आलेलं होतं.
पहा, शासकीय तसेच निमशासकीय सेवेत सध्या हजारो कंत्राटी कामगार काम करत आहेत. अशा थेट लाडक्या बहिणी किंवा पती काम करत असलेल्या लाभार्थी बाद होण्याच्या मार्गावर आहेत. पहा, ज्या महिला शासकीय कर्मचारी आहेत त्यासुद्धा लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरवण्यात येणार आहेत. गेल्या निकषात न बसणाऱ्या नऊ लाख लाडक्या बहिणींना इथं बाद करण्यात आलेलं आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी ही एक मोठी आनंदाची बातमीसुद्धा असणार आहे आणि दुःखाची बातमीसुद्धा असणारी आहे. तर लाडक्या बहिणींना हा सरकारचा निर्णय कसा वाटला हे नक्कीच त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती नक्कीच सर्व लाडकीपर्यंत पोहोचणार आहे आणि आपल्या सरकारपर्यंत सुद्धा ही माहिती इथं पोहोचणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपये आपल्याला जुलै महिन्यात मिळावा का ऑगस्ट आणि जुलै महिन्याचे मिळून पंधराशे पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये मिळावे? तुम्हाला नक्की काय वाटतं याबद्दल ते तुम्ही नक्कीच तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे आणि याचा लाभ सर्वांना होणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.